इथं आपण आळूची पानं आणि शेपूची भाजी कापली आणि शिजत ठेवली. तिखट मिरच्या, भरपूर लसूण, जिरे. आता मिक्सरला वाटून घेऊ आपण. आपली भाजी शिजली आहे, आता आपण गॅस बंद करूया. आपण एक चमचा बेसन पीठ घेतलंय, ते मिक्स करून घेऊ. तेल तापले, तेलामध्ये लसूण परतून घेऊ. लसूण परतला का त्यामध्ये आपण मिरचीचं वाटण टाकूया. आणि मी इथं भाजी मिक्सरला बारीक करून घेतली, ती भाजी टाकून घेऊ. आपण उकडलेली भाजी होती ना, त्याचं पाणी काढून टाकले आणि नंतर ती मिक्सरला बारीक केली. आता हे चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये हळद आणि शेंगदाण्याचा कूट. मी इथं शेंगदाण्याचा कूट घेतलाय, तुम्हाला पाहिजे तुम्ही अख्खे शेंगदाणे टाका. आता मिक्स झाल्यानंतर आपण बेसन पीठ इथं कालून घेतले, ते पाणी टाकूया थोडंसं. भाजीला घट्टपणा यासाठी बेसन पीठ टाकायचं. आपण थोडी पातळ करणारी भाजी, त्यामुळे पाणी टाकले वरतून. आणि चवीनुसार मीठ. भाजी एकदम बारीक नाही मिक्सरला बारीक करायची, थोडीशी जाडसर ठेवायची. आता फक्त त्याला दोन मिनिटं शिजून द्यायची आणि नंतर गॅस बंद करायचा.